भाऊ दाखव कुठे आहे कासव, कुठे आहे, काय करतोय तो? खेळतोय ना? काय करतोय? हा काय किल्ला इथे. खूप आमचा भारी एन्जॉय चाललाय, जोरात वारा सुटलाय आणि आमचा आज एन्जॉय चालू असेल. तुम्ही हा व्हिडिओ बघा, आवडेल तुम्हाला. नो कोकणात जोरदार पाऊस झाल्यानंतर काही दिवस आता पावसाला उभारी आलेली आहे, म्हणजे पाऊस थांबलेला आहे. तर मी आणि सर्वोदय आम्ही दोघं मस्त मजा करण्यासाठी आज सुट्टीच्या दिवशी स्पेशली घराच्या बाहेर पडलेलो आहोत. शहरापासून थोडंसं दूर आमच्या रत्नागिरीमध्ये ती खूप छान सुंदर अशी जागा आहे, तुम्हाला माहीतच असेल, तुम्ही ते आला असाल. आणि आज आम्ही एन्जॉय करतोय दोघं. या लाडू आणि मी आणि सर्वोदय. पप्पी दे मला. हा सर्वोदय खुश आहे आणि मी दोघं पण. तुम्ही पण आमच्यासोबत मजा करा या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि आपल्या चॅनलवरती भरपूर काही व्हिडिओ आहेत त्या बघा. ही व्हिडिओ आवडली तर लाईक नक्की करा, मित्रांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा. सर्वोदय मस्त शांतपणे बसलाय, फील घेतोय. खूप छान अशी हवा सुटलेली आहे आणि आकाश बघितलं ना पूर्णपणे निरभ्र आहे, अजिबात कुठे पावसाचं चिन्ह नाही. अचानक येऊ पण शकतो, पण अशी स्वच्छ सुंदर अशी जागा रत्नागिरीतली. ही वरती जी आहे ही खाडी आहे काजळी नदी, जी कोकणाच्या आमच्या सह्याद्री पर्वतावरून वाहत येणारं गोडं पाणी आहे. ते इथेच पुढे संगम आहे त्याचा, आणि संगमावर गोडं पाणी आणि खारं पाणी एकत्र होऊन ते आता पुढे ही खाडी आहे, त्याला भाट्याची खाडी म्हणून देखील ओळखतात. आणि हा इथे अथांग पसरलेला समुद्र, त्याचा अनुभव घेण्यासाठी, आस्वाद घेण्यासाठी आम आम्ही आलोय. पण लाडू तुला कसं वाटतंय? बरं वाटतंय लाडूला, खुश आहे लाडू, होय ना? मजा येते ना? जाम जाऊ नको तिकडे, चला. खूप छान असा सुंदर परिसर, स्वच्छ, आपल्याला नेहमीच बघायला मिळेल. तुम्ही कधी आलात रत्नागिरीला तर इथे नक्की या, शंभर टक्के संध्याकाळी आलात तर अजून सनसेट वगैरे आपल्याला बघायला मिळतो. भेटले काय काय इथे काय लागतात? तांबोशा. इथे काही तरुण जे आहेत ते मासे पकडतायत गरीने, हँडलाईन ने इथे आहे. अजून त्यांना मासे भेटलेले नाहीत, काही लोक तिथे पण आहेत. आणि खूप चांगला मोसम आणि खूप चांगली जागा आहे इथे. मासे लागतात बरेचदा, काही खाली उतरून त्या बोटीतून मासे पकडतायत. आणि बघा वारा आहे मोठ्या प्रमाणात, लाटा सुद्धा उसळलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आता समुद्रात काही मोठ्या बोटी जात नाहीत, खाडी किनारीच मच्छी चालू आहे. कुठे आलो आपण?
पण कुठे कुठे आलोय? गोव्यात? गोव्यात आलोय.
नाही, समुद्र बघायला.
सर्वोदय म्हणतोय आपण समुद्र बघायला आलो आहोत आणि खुश आहे तो आज समुद्र बघून. खूप दिवसानंतर घराच्या बाहेर पडलो आणि मला पण सुट्टी मिळाली, आज मी आलोय. आपल्या गावाशेजारी आपल्या शहराच्या ठिकाणी सुद्धा असे छान छान परिसर असतात. आपण फक्त बाहेरच्याच ज्या नैसर्गिक गोष्टी आहेत किंवा बाहेरचेच काही पर्यटन स्थळ आहेत त्याचं कौतुक करत असतो नेहमी. आपल्या गावातल्या सुद्धा अशा ठिकाणांची आपल्याला जाणीव असायला पाहिजे, त्याच्याकडे सुद्धा आपल्याला आपल्या डोळ्यांनी जाणीवपूर्वक बघता आलं पाहिजे. जग सुंदर आहे, फक्त या सुंदर जगाला सावरता आलं पाहिजे. चला बघ कॅमेऱ्यामध्ये मोबाईल. ए मित्रांनो, मस्त अशा वातावरणात आज दोघं आम्ही एन्जॉय करतोय, खूप छान दोघंही. आणि पाठीमागे बघा किती छान असा मस्त असा रस्ता आहे. हे बघा, गोव्यात स्पेशली जाण्याची तशी आवश्यकता नाही, आमच्या गावातच गोव्यापेक्षा खूप छान अशी ठिकाणं आणि सुंदर अशी जागा आहेत जे गोव्यापेक्षाही आम्हाला खूप चांगला आनंद देतात. तरी वर्षातून आम्ही एकदा जातो गोव्यात, पण इथे जे सुख आनंद आहे ते आमचं शहर आमचं गाव देखील गोव्यापेक्षा कमी नाही. पाठीमागे एसटी येते आहे. ए गेली गेली बस गेल्या बुवा. तिथे आम्हा या दिबा. निसर्गाने नटलेलं असं हे आमचं kokan आणि कोकणामध्ये हे अशी दृश्य बघायला खूप छान वाटतात. गुरं आहे रस्त्यावरती आलेली, लोकांना अडचण वाटते पण आम्हाला भारी वाटतं, कारण आम्ही शेतकरी लोक या शेत या गुरांच्या मध्येच आम्ही वावरलेलो. खूप मन प्रसन्न करून टाकणारा हा नजारा आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा या रस्त्याने केव्हा तरी प्रवास केला असाल तर कमेंटमध्ये सांगा होय किंवा नाही. केला असाल तर होय म्हणा, नाहीतर नाही. आम्ही तर नेहमीच करतो. हे हे. भाऊ. हा.
हे बघा, खूप छान असा परिसर आहे. आम्ही आलोय, मस्त बाप्पाचं दर्शन घेऊ, गणपती बाप्पाचं, आणि जाऊया. मित्रांनो बघितलं पाण्यात काय आहे? वाकू नको, थांब. हे बघा कासव आहेत इथे, एक चार आहेत आणि त्या बाजूला पण दोन तीन कासव आहेत.
अजून
आणि हा बघा पायपावर कसा बसलाय गपचूप तो. तिथे एक मस्त असा आनंद घेतोय पोहण्याचा. आणि खूप असे मासे आहेत, गोड्या पाण्यातले शार्क आहे ते. आणि गायमुखातून मस्त असं गोडं पाणी जे प्यायला वापरतात. हे बघा केवढे मोठे मासे आहेत. इथे आम्ही का आलो माहिती आहे बघा, सर्वोदयला मासे बघायचे होते आणि कासव. भाऊ दाखव कुठे आहे कासव, कुठे आहे, काय करतोय तो?
अगं अगं पाण्यात येतोय.
खेळतोय ना?
आ
आणि कोण आहे? मासे पण आहेत ना? कुठे आहेत मासे?
बघ ए अबं बुबू माता.
किती आहेत? हा सर्वोदय खुश. त्याला भरपूर मासे दिसला. बघ एवढा मोठा मासा, बघ मोठा बाबू, मोठा मासा बघ. थांब थांब नको, तू बघ मोठा मासा. रे बाप. आता मासे बघून झाले, आता सर्वोदय चाललाय मंदिरात नमस्कार करायला. इथे गणपतीला नमस्कार करू. दरवाजा बंदच आहे पण बघू बाहेरून नमस्कार करू. हे बघा इथून पण मासे बघता येतील सर्वोदयला. आधी नमस्कार करतो बाप्पाला, जा वरती. हम्म कर नमस्कार. गणपतीची छान अशी सात्विक मूर्ती, धरविनायक बघा किती छान दिसत आहेत. पूजा वगैरे झालेली आहे. पूजा कोणी केली गणपतीची? कोणी केली पूजा? मित्रांनो कोणत्याही सीझनमध्ये या, इथे मासे आणि कासव आपल्याला नेहमीच बघायला मिळतील. पावसाळा आहे आणि पाणी पण खूप स्वच्छ झालंय. आणि सर्वोदयला सुद्धा खूप आवडलं. आवडलं ना भाऊ मासे बघायला? कुठे आतोयस? खूप पूर्वीपासून एकदम प्राचीन मंदिर आणि प्राचीन तलाव आहे हे. पांढरे मासे पण आहेत, छोटे मोठे सगळ्या प्रकारचे मासे आहेत इथे. आणि तो एक कासव वरती आलेला आहे, ऑक्सिजन घेतोय. सर्वोदय बघा काय करतोय, काय करतोय तू?
काय करतोय?
हा लाडू खातोय तो. गायमुखातून वाहणारं स्वच्छ सुंदर असं पाणी, बारामाही माहि-, महिने ते पाणी वाहतं. वरती डोंगर आहे गणपतीच्या पाठीमागे, त्या डोंगरातून झिरपून आलेलं शुद्ध पाणी इथे बारमाही आहे. पिण्यासाठी पाणी वापरतात आणि त्याच्यामुळे हे पाणी जे आहे ते सगळं गोड आहे. आणि गोड्या पाण्यातले हे मासे आणि कासव. सुंदर असं देवस्थान आहे. मित्रांनो, रत्नागिरीतलं झरीविनायकाचं मंदिर हे समुद्राच्या किनारी आणि सुरूच्या बनात एकदम वसलेलं, डोंगराच्या एकदम पायथ्याशी आणि खूप छान असं मंदिर आहे. प्राचीन मंदिर, खूप वर्षापासून खूप काळापासून इथेच आहे. मंदिराच्या पायथ्याशी खूप छान असं प्राचीन तलाव आहे आणि तलावामध्ये गायमुखातून वाहणारं शुद्ध असं गोडं पाणी जे ह्या डोंगराच्या, अम, डोंग-, डोंगरामधून झिरपून येतंय आणि इथे ते आपल्याला बघायला मिळतं. खूप छान वाटतं, प्रसन्न असं वातावरण आहे. तुम्ही कधी आलात तर नक्की या आणि ते अनुभव घ्या. काय दाखवतोयस? काय तिथे? सर्वोदय गाईच्या मुखातून जे पाणी वाहतंय ते दाखवतोय. गाय आहे ना ती, काय करते?
पाणी आता
हा,
चुकी आहे
पाणी येते ना, तुंकत नाही ती. <laughs> गाय म्हणतो पाणी तुंकते आहे, पण ते पाणी वाहतंय गायच्या तोंडातून. चला असं चालत जा तिकडे, तिकडे चालत जा, जा पुढे, पडे, माग-, मागे मागे, इकडे इकडे, असं इकडे. <laughs> नमस्कार करतोय, नमस्कार कर एकदा परत,
लाडू करते.
नमस्कार कर. मित्रांनो, पाठीमागे मस्त छान मंदिर आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आता आम्ही दोघे कुठे आले बघा. सर्वोदय ए अथांग पसरलेला समुद्र आणि इथला मस्त असा परिसर. त्या परिसराचा आस्वाद घेण्यासाठी पुन्हा एकदा आम्ही एकदम समुद्रामध्ये आलोय. पावसाळ्याचं वातावरण आहे, पावसाळा सुरू आहे, पण आज दिवसभर पाऊस थांबला आहे. त्याची संधी आम्ही घेतली आणि थेट आलो आमच्या लाडक्या समुद्राच्या इकडे. ये सर्वोदय, पाण्यात जायचं नाही हा.
सर्वोदय आनंदाने समुद्र बघायला पुढे. बघ केवढं पाणी आहे बघ. पाण्याचा नजारा बघितला ना की एकदम गढूळलेलं पाणी, वाऱ्यामुळे लाटा उसळल्या आहेत आणि असं वाटतंय की ते आता आपल्याकडे येणार आहेत. काय होतोय? हा काय किल्ला इथे इथे पडणार नाही, माती काढायला लागेल त्याच्यासाठी, वाळू काढायला लागेल.
किल्ला पण किल्ला.
सर्वोदय किल्ला बनवतोय. हे बघ इकडे माझ्याकडे बघ, हे माझ्याकडे बस बस खाली बस. चला मित्रांनो, तिकडून पाऊस उतरला आणि पाऊस येणार आहे. उतर पाऊस. हा पाऊस आला मित्रांनो आणि धावत आम्ही इकडे आलोय. होईल सर्वोदय सोबत. मित्रांनो खूप आमचा भारी एन्जॉय चालला आहे, जोरात वारा सुटलाय आणि आमचा आज एन्जॉय चालू असेल. तुम्ही हा व्हिडिओ बघा, आवडेल तुम्हाला. मित्रांनो आयुष्यातला मस्त एक दिवस एन्जॉय आम्ही करतोय दोघं, मी आणि सर्वोदय. बघ सर्वोदय बघ कॅमेऱ्यात ए. आणि खूप छान समुद्राच्या पाण्याजवळ आम्ही गेलो होतो लाटा बघायला, सर्वोदयाला पण बघायच्या होत्या, पण तेवढ्यात पावसाची एक मस्त सर आली आणि आम्ही तिथून पळालो. थोडंसं अंगावर पाणी देखील आमच्या पडलं. तर आमचा हा मजेशीर दिवस चालू असेल, त्याच्या घडामोडी आम्ही तुम्हाला दाखवत राहू. मित्रांनो, devbhoomi kokan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कोकणातलं नैसर्गिक सौंदर्य आम्ही तुम्हाला दाखवत असतो. चॅनलवरती भरपूर व्हिडिओ आहेत, व्हिडिओ आवडल्या तर नक्कीच बघा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि devbhoomi kokan यूट्यूब चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. तुम्ही देखील या आमच्याबरोबर एन्जॉय करायला. सर्वोदय बाय बाय करा. ए.